आज पुणे या ठिकाणी, पुणे आणि पुणे शहरामधील खडकी या ठिकाणी माता वाघजाईच्या मंदिराची स्थापना सुनील काळे यांच्या संकल्पनेतून गेले वीस वर्षापूर्वी या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि माता वाघजाईच्या स्थापनेनंतर पुणे जिल्ह्यातील नव्हे तर प- संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी पारधी बांधव हा विरखोळलेला, भटकलेला आणि भटकलेला हा समाज माता वाघजाई मंदिराच्या या स्थापनेनंतर सगळे एक जीवानं या ठिकाणी, एका विचाराने या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतात, आपल्या अडीअडचणी मांडत असतात. परंतु पुणे जिल्ह्यातून जर का आपण विचार केला तर जवळपास अडीच लाख पारधी बांधव हा घर विना, जागेविना, शिक्षणविना, शासकीय सवलतीविना भटकंती करत आहे. हे कुठेतरी थांबावं आणि या विषयातून कुठेतरी एक जीवानं विचारपीठ असावं, ज्ञानपीठ असावं. या ठिकाणी सगळ्यांनी एकाच जागी येऊन आपले मन व्यक्त व्हावं. तर व्यक्त कुठं व्हावे तर त्या ठिकाणी एका देवीचं मंदिर आपण स्थापन केलं आणि देवीचं मंदिर स्थापन झाल्यानंतर थोडा कालावधी लागला, परंतु पाचही विषयातून जर आपण धरला तर या ठिकाणी भोसले असेल, काळे असेल, चव्हाण असतील, पवार असेल, हे सर्व बांधव या ठिकाणी एकत्र येऊन आपले विचार, आपले व्यथा, आपल्या कथा या ठिकाणी मांडत असतात. आज आज आनंद वाटत आहे की महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील अडीच लाख पारधी बांधव या ठिकाणी एकत्र येतात, एका एक जीवांना एकत्र विषय मांडतात. परंतु दुर्दैवी आहे या ठिकाणा जिवंत माणसाला सोडा, मृत माणसाला देखील या ठिकाणा पुणे जिल्ह्यामध्ये संघर्ष करावा लागतो आणि अशा वसवसलेल्या जगामध्ये संघर्ष करताना या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, या शहरचे पोलीस अधीक्षक आयुक्त असतील, यांना पारधी समाजाच्या वतीनं एक मागणं करण्यात आली की असे प्रत्येक तालुक्यामध्ये जर मंदिरं स्थापन झाली आणि त्या त्या ठिकाणं एक जीवानं त्या ठिकाणं भटकंती थांबून त्या ठिकाणं आदिवासी पारधीवांना बांधवांना एकत्र आणण्यासाठी पुणे जिल्ह्यातील प्रशासनानं मदत केली तर निश्चितच पारधी समाजाची भटकंती थांबल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
काय वाजा.
दृष्टिकोनातनं त्या संस्था तयार झाली पाहिजे, त्यासाठी माता शेवराई सेवाभावी संस्था ही निर्माण करण्यात आली. आम्ही सर्व मिळून निर्माण केली. आदिवासी समाज संघटना तयार केल्या गेल्या, अनेक वेगवेगळ्या पारधिक्रांती सेना तयार केल्या गेल्या. परंतु एक बोलण्याची बात म्हणजे अशी की इथं फक्त आणि फक्त शेवराई सेवाभावी संस्था यांनी शेवट शेवटपर्यंत आजपासून पहिल्यापासून आजपर्यंत हातभार लावलेला आहे आणि या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आज आपण मागच्या बाजूला बघत आहोत, माझ्या हाताकडे बघा, आपला दिवस बोलायचा इथे म्हणजे देवधर्मात
कायमस्वरूपीच राहील, कायमस्वरूपीच राहील.
कायमस्वरूपी